devendra fadnavis आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न केला, पण शिवसेने shiv sena ही phoenix पक्षाप्रमाणे पुन्हा पुन्हा अवकाशामध्ये झेप घेत राहिली, असं वक्तव्य sanjay raut यांनी केलंय. जर फडणवीसांनी स्वतःची तुलना phoenix पक्षासोबत केली असेल तर त्यांच्या सहकाऱ्यांनीच त्यांची राख करण्याचा प्रयत्न केला, असंही राऊत म्हणाले. आणि याचवरती आता भाजपच्या नवनाथ बन यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
ते बरोबर बोललेले आहेत. phoenix पक्ष हा वारंवार राखेतून भरारी घेतो, बरं का, त्याची पुन्हा पुन्हा राख होते, पुन्हा पुन्हा तो भरारी घेतो. म्हणजे त्यांनी शिवसेनेचं उदाहरण दिलं. devendra fadnavis आणि त्यांच्या लोकांनी वारंवार शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न केला आणि shiv sena पुन्हा पुन्हा phoenix पक्षाप्रमाणे आकाशात झेप घेत राहिली. त्याच्यामुळे जर त्यांनी स्वतःची तुलनाही phoenix पक्षाप्रमाणे केली असेल, याचा अर्थ त्यांचीही राख रांगोळी करण्याचा प्रयत्न त्यांच्या सहकार्यानेच केलेला आहे.
बहुमत दिलं असताना देखील देवाभाऊंच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम uddhav thackeray केलं. त्यानंतर देवाभाऊ उभे राहिले आणि phoenix प्रमाणे त्यांनी भरारी घेतली. sanjay raut हे गिधाडी प्रवृत्तीचे आहेत. शिवसेनेला खड्ड्यात घालण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर ते sanjay raut यांनी केलं होतं. जो shiv sena balasaheb thackeray यांच्या विचारांचा वारसा चालवणार होती ती आता संपलेली आहे आणि ती आता एकनाथ शिंदेकडे गेलेली आहे. आणि तुमच्या अशा वायफळ बडबडीमुळे उबाठा गटाची यापेक्षा.